तर ह्या का ह्यांचं ही चालू आहे इकडं. आपलं जायचं इथं महुदाला. किती किलोच पॅक करायचं आहे व?
आली ऑर्डर 3 किलोची.
बर.
ही 1 किलोची केली पॅक आणि दुसरी आता 2 किलो ह्यात पॅक करायचं आहे.
हा. तर मित्रांनो, चालू आहे बरं का सगळे करायला. ह्या का इथंच आपला काटा फिटा आहे. आपलं काय आपण तसंही करत नाही, एकदम वजन ही परफेक्ट करून शिना चालू आहे का नाही?
हा, काट्या वजन करून किलोचे पॅकिंग आपण प्लास्टिकच्या कागदात पॅक करून वरनं भरणी.
या असं चालू आहे बघा.
कुरिअरला पॅक करून द्यावं लागतो, लय पॅक करून द्यावं लागतंय. ते काय आपण असं पॅक करून ठेवतोय असं नाही, घेते ती फेकते ती, घेते ती फेकते ती, लोकांपर्यंत आपण पाठवतोय, नीट गेलं पाहिजे.
आत म्हणजे कॅरीबॅग मध्ये आपण पॅक केलेला आहे दोन पिशव्यामध्ये, आहे का नाही व?
हा.
आणि परत बरणीत केलंय आणि परत बॉक्स मध्ये.
हे बघा, ही कॅरी बॅग आहे. किती बी नॅट लावलं तरी फटत नाही. आमची एक झाली तर बाद होऊ द्या. हे बघा, आहे का? अशा पिशवीमध्ये आपण पहिल्यांदा डबल टाकून पॅक करून देतोय, नंतर परत भरणीचा वापर करतोय.
आणि परत बॉक्सचा.
आणि परत वरनं सेफ्टी करता बॉक्स आहे. म्हणजे बघा, याच्या मागं कष्ट किती आहे माणसाला वाटतंय. तुम्ही नक्की ऑर्डर करा. आणि घरचं तूप आहे प्युअर. तुम्हाला प्रत्येक वेळेस आम्ही व्हिडिओ दाखवतोय ताक उसळलेला.
अव आज ताक म्हणजे हलवायचंच आहे, लोणी काढायचंच आहे. टायमिंग तर लय झालंय का नाही? सकाळ तर नाही चालू आहे.
टायमिंग झालंय, काम चालू आहे ती. पोरांची एक पारगी शाळा लागल्यापासून दोघाव लोड पडतोय. 8-9 जित्राबा आहे ती. काय काय नेमकं करायचं सांगा. अजून आंघोळ नाही. तुमच्या संग मी पारुसाच बोलतोय. दूध वाढून आलो पारुसात जाऊन.
अव पण पारूस आहे तर, पण कसं पारूस आहे तर माहित आहे का? दात घासलं, तोंड धुतलं, हातपाय धुतलं, नुसतं डोक्यावर आणि अंगावर पाणी वाचायचं तेवढं राहिलं.
फक्त आंघोळ करायची राहिली.
नाश्ता ही काय केला नाही, त्यांना दूध गरम करून दिलं, शनिवार आहे त्यांचा आज. आणि मित्रांनो, सहसा आपल्यात काय तसला नाश्ता ही नसतोच. पोरांना कधी तर खा वाटलं तर करून द्यायचं. आपलं कसं आहे, आपण हाय गावाकडली माणसं, आपल्याला लागतं भाकरीन कालवण. बगुल भरून कालवण करायचं आणि टोपलं भरून चपात्या आणि भाकरी करायच्या आणि दणकावून खायचं, आहे का नाही?
हा.
हा, तर मित्रांनो, कसं असतं या वैसा ह्याच्या मागं वैस म्हणून तर लय कष्ट हाय.
कष्ट भरपूर आहे हो.
आणि दुसरी गोष्ट, आपल्या गावाकडला असल्यामुळं चांगलं लेकरा बाळासनी हाय. ह्यात काय मिलावट नाही. काय बाय दादा म्हणलं होतं ताय, काय जण डालडा मिसळते ते. तर दादा, तुमच्या लेकराशीनला आम्हाला असलं देऊन आम्हाला तर काय तुमचा तळतळाट किंवा आशीर्वाद लागणार आहे का नाही सांगा बरं. आम्ही हाय ही चांगलं आपलं आमची लेकरं आहे ते असंच आम्ही समजतोय, होय व? आपली तशीच.
हे बघा, आपल्याला दोन लेकरं आहे ती.
हा.
काय आपल्याला कुणाच्या लेकराचा तळतळाट घ्यायचा नाही किंवा कुणाचाच घ्यायचा नाही.
लेकराशीनला चांगलं असतं.
आपण ज्या क्वालिटीनं बनवतो त्या क्वालिटीनं आपण पुढं पाठवतोय. आणि आपल्या तुपाची क्वालिटी आहे, क्वालिटी आहे त्या अनुसारच मागणी येते.
क्वालिटी नसती तर दादा हो, ऑर्डर कुणी टाकली नसती.
तर मागणी झाली नसते.
आपण ऑर्डर ज्याला आतापर्यंत दिले ते त्याने रिप्लेसमेंट त्यांच्यापाशी तूप पोचल्यावर फोडल्यावर चांगला आहे म्हणून आपल्याला फोटो पाठवलेत, पण आपण ते तुम्हाला दाखवलं नाही.
ते मुंबईच्या ताई आहेत की हो, सुषमा ताई आहे ना, त्यांनी सांगितलं होतं.
हा.
त्या इतक्या भारी बोलल्या की घरात घमघमाट सुटलाय. मित्रांनो, ती म्हणजे त्या ताई इतक्या आमच्यासाठी हे आहेत का नाही, लकी आहे त्या.
लकी आहे त्या, कारण आमच्या तुपाची पहिली ऑर्डर त्यांच्यापासूनच सुरुवात झाली आणि पहिली ऑर्डर त्यांनीच केली. मागला पुढला विचार केला नाही. एका सेकंदात आम्ही रेट त्यांना सांगितलं, त्यांनी ऑर्डर केली, ऍड्रेस टाकला, फोन पेला पैसे पेमेंट सोडलं, स्क्रीनशॉट पाठवला आणि ताई तुम्ही तूप पाठवा. आम्ही त्यांना पाठवलं, ऑर्डर पाठवली की त्याची पोच पण पाठवली. फक्त त्यांना त्यांचा एक वेळेस फोन आलता, ताई आम्हाला सणाच्या अगोदर तूप येईल का? ताई ऑर्डर टाकल्यापासून तुम्हाला 4 दिवसात डिलिव्हरी येते. त्या ताईनं आपल्याला फोन करून सांगितलं, दादा तुमची डिलिव्हरी पोहोचली.
आणि परत अजून आपल्याला ती तूप फोडून शिना फोटो पण पाठवलाय, कसं आलंय कसं नाही, आहे का नाही हो? तर मित्रांनो, ह्यात काहीही भेटण्यासारखं नाही. तुम्ही म्हणजे जरी मनात काय शंका असली तर काढून टाका. एक वेळा आपले तूप खाऊन तर बघा. आवाज जरशाचं तुम्ही आता म्हणताय शिटीनी स्वस्त आहे, त्या शिटीतल्या तुपाला वास वास असतो का? होय हो, वास असतो का त्या तुपाला? ज्या ह्या तुपाला वास आहे ते आहे का त्या तुपाला वास?
हे बघा दादा, आम्हाला तसं काय म्हणायचं नाही. तुम्ही कुठलंही घ्या, आम्ही तुम्हाला नावं ठेवणार नाही किंवा ह्यांचं खराब आहे आणि त्यांचं खराब आहे. आमच्या मनाचा उद्देश ते नाही.
खराबाचा विषय उद्देश नाही, वास.
फक्त आमचं काय घरगुती बनवलेलं आहे, जुन्या परंपरेत जी चालते त्या परंपरेने बनवलेलं आहे आणि सगळ्याला माहित आहे, जी जुनी लोक आहेत ती त्यांना सगळ्याला माहित आहे की जुन्या परंपरेनं जुन्या रूढीनं बनवलेलं ताक घुसून त्यापासून लोणी बनवून त्यापासून कडवून तूप बनवलेलं कसं असतं. आणि तुपात फक्त आम्ही दोनच पद्धत कडवताना टाकतोय. खायचं पान, काय लोक त्याला खाऊचं पान म्हणते ते,
खाऊचं पान,
जे पान आपण बनवून खातो, विकत पान जे भेटतं ते, आणि तुळशीचा पाला, या दोन्ही पद्धतीच हे तूप कडवलेलं आहे, दुसरं काय देखील नाही.
जरा
अहो पॅकिंग करतोय, हाताला लागल्या, हाताचा वास जाय नाही तुपाचा.
तुपाचा. <laughs> घरचं तूप आहे खावावं म्हणते, विस चपाती संग खावा, विस भाता संग खावा. हा
सगळं बरोबर आहे तुझं म्हणणं, पण कधी आपण खाल्लं.
हा, तुम्हाला सांगितलंय आपल्या तुपाचं काय आहे, म्हणजे शंका नाही काय नाही. मित्रांनो, कसं असतंय माहित आहे का, कष्ट लय आहे ह्याच्या माग, थोडं नाही लय आहे कष्ट. पण काय कायच नाही, काय वाटतं माहित आहे का, किरकोळ चिल्लर अशी समजते ती आम्हाला. तर त्यांना मला एक सांगायचं, असं समजू नका कोणाला किरकोळ चिल्लर. जे त्याच्या घरी प्रत्येकजण सुखीच असतं, भलं त्यांना आळणी भाकर मिठासंग चटणी त्याला काय पण खाऊ द्या, त्याची ती सुखात असतं या.
फक्त असं काय बोलू नका वाईट, मला एवढंच म्हणायचं आहे. वाईट वाटतं या, तुम्ही असं दुसऱ्याला वाईट बोलताय या, ज्यावेळेस तुम्हाला दुसरी वाईट बोलतील त्यावेळेस तुमच्या मनाला काय तर लागेल का नाही सांगा बरं. काय जणांना हिथं ठेवतं मित्रांनो, हिथं हिथं ठेवतं.
अहो, श्रीमंतीचा माज कधी करू नये.
हा.
काय आज हाय उद्या नाही, काळ कधी बदलली सांगता येत नाही. जेवढा गरिबीतनं हाल खाऊन पुढे निघचाल तेवढे दिवस सुखा जायचं काय. आणि गरिबी ही लय चांगली आहे.
गरिबी चांगली आहे.
माझ्या अनुभवाने मी सांगतो गरिबी चांगली आहे, कारण गरिबीतला माणूस जीवाला जीव देऊन राहतो. आणि गरिबीतनं जेवढा माणूस चटकं खाऊन वर निघल ना त्याला गरिबी जाण राहते. पैसा काय हो हाताचा मळ आहे, आज आहे उद्या नाही, पण माणूस की एकदा गेलेली फिरून येत नाही.
अय आमच्यापाशी धन दौलत बरी कमी असेल पण त्याच्यापेक्षा पण आमच्यापाशी धन दौलत इतकी भारी आहे की ती पैशानं कुठं विकत घेता येत नाही. होय व? आ?
इथं काय आम्ही तुम्हाला सांगितलंय, पहिल्यांदाच सांगितलंय.
हा. माझं दोन रत्न तुम्हाला सगळ्याला माहित आहे, हाय का नाही?
काय कमवायचं आहे
राम लक्ष्मणाची जोडी माझी आहे. भलं मी पत्र्यात राहून द्या, कुपीत राहून द्या, छपरात राहून द्या, पण जोपर्यंत माझी हा माझे राम लक्ष्मणाची जोडी जोपर्यंत मी आहे का नाही तोपर्यंत त्यांना काय कमी पडू देणार नाही.
पण त्यांच्या संग दोन घास सुखाचं खातोय, आनंदात आहे.
आम्ही दोघा दिवसाची रात राताचा दिवस करीन, पण माझ्या लेकरा बाळांना कुणाच्या तोंडाकडे बघायला लावणार नाही. पण असते ती की काय बाय मित्रांनो बोलणारी, माग पुढं काय तर वाईट बोलणारी, लेकरं जर आजूबाजून चालली तर टोचून बोलणारी, वाईट नजरेनं लेकरांकडे बघणारी. अहो लेकरांना कळतंय आता, बारकी नाही ती लगी घरी आली की सांगते ती, पप्पा असं नव असं आमच्याकडे एक बघत होती जी आपली वाईट आहे ती, त्यांना आपलं बघवना अशी बोलत बसते ती, काय पण चालू केलंय काय पण करते ती.
अहो काय पण नाही चालू केलं आणि काय पण करत नाही. तुपाचा व्यवसाय चालू केलाय आणि तूप ही किरकोळ गोष्ट नाही. काय जे खातंय त्याला त्याचा अनुभव आहे.
किरकोळ गोष्ट नाही, तूप का आहे ती, आहे का नाही?
आता दादा हो बरं का, काल एका दादाचा फोन आलता, त्यांना जास्त प्रमाणात तूप पाहिजे. त्यांना म्हणलं आपल्याकडे कमीत कमी आता सध्याच्या रेंजला एक 15 ते 20 किलो उपलब्ध आहे, काय तुम्ही टाका ऑर्डर. तर ते म्हणले आम्हाला एवढं घ्यायचं आहे, म्हणले ऑर्डर करून आमच्यापर्यंत जास्त जास्त महाग होतंय ना.
हो, ऑर्डरची जास्त महाग होत.
मग ती म्हणले आम्ही तुमच्या घरी येऊन घेतल्यावर काय कमी करचाल का? दादा म्हणलं कुरिअरचा खर्च जेवढा होतोय तेवढा कमी करू, येऊन बिनधास्त घेऊन जावं. तर ते म्हणले आम्हाला 15 किलो तूप पाहिजे, या म्हणलं देतो.
तर मित्रांनो ती दादा येणार आहे तर त्यांच्या टायमिंगला हा
आणि वन टाइम 15 किलो ती इथनं आपल्या घरनं घेऊन जाणार आहे, पण त्यांना यायला अजून एक 8-10 दिवस टाइम आहे.
टायमिंग आहे. कसं असतंय मित्रांनो, हे बघा माणूस की लय मोठी आहे, कुणीही येऊ द्या.
फक्त एक सांगायचं आहे, ती त्यांच्या लेकरा बाळासनी एवढं तूप घेऊन चालली ती म्हणजे काय तर त्यात वैशिष्ट्य असेल, काय तर गुणधर्म असतील म्हणून घेऊन चालली.
त्या तूप.
म्हणून अगोदर मी तुम्हाला सांगितलं, जी तूप खातंय त्याला त्यातलं गुणधर्म कळतेत.
त्यात काय आहे काय नाही.
आणि त्यांनी एक वाक्य अजून सांगितलं तुम्हाला, ही पण आवर्जून सांगतो, हे काय माझ्या मनाचं नाही. मी माझ्या आयुष्यात कधी तूप खाल्लं नाही, मी कधी विकत आणलं नाही. कारण का आपल्यात हाय 8 दिवसाची नुसती साय लावली तर घरच्यांच्या खायापुरतं एका महिन्याचं तूप निघतं, हे पण तुम्हाला सांगतो. पण त्या दादाने सांगितले, एकच जे तूप घेतोय त्यात ओरिजिनल तूप 1 किलो मध्ये 10% देखील नसते. आपण कुणाला नावं ठेवत नाही, पण त्या दादाचा शब्द आपल्याला ही आला. त्या दादांना आपण एक सांगितलं, अख्खा व्हिडिओ आपण कशा पद्धतीनं कसा बनवतो हे तुम्हाला दाखवतोय आणि त्याच्यापासून जे निघतंय तीच आपण तुम्हाला प्रोडक्ट पाठवतोय, दुसरं तिसरं पाठवत नाही.
तर चला मित्रांनो, दाजी आता पॅकिंग करू द्या. दाजीला उशीर झालाय, कारण की आज आहे शनिवार, 12च्या पुढं पोस्ट ऑफिस बंद होतं या, त्यांना जायचं आहे आणि दुसरी गोष्ट बाजार हाट पण करायचा आहे. तर चला भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. असंच तुमचं प्रेम आमच्यावर, सगळ्या माझ्या घरावर, कुटुंबावर राहून द्या आणि लाईक करत जावा मित्रांनो, हाय का नाही व? लाईक शेअर करत जावा, उसा गरीबाला सपोर्ट करत जावा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.